असताना आपली देहबोली काय सांगतेय, जे आपल्याला म्हणायचंय तेच सांगते आहे का त्याच्या विरुद्ध मेसेज, संदेश समोरच्या माणसाला दिला जातोय, हे आपण नीट बघितलं पाहिजे. म्हणजे काय की एखाद्या गोष्टीमध्ये जर आपल्याला इंटरेस्ट नाही आहे, आपल्याला त्याच्यामध्ये रस नाही आहे, आवड नाही आहे, तर आपली जी देहबोली असते ती वेगळी असते, आपली जी बॉडी लँग्वेज असते ती त्यावेळेला खूप वेगळी असते. मग कुठेतरी डोक्याला हात लावणं असेल किंवा समोरच्या माणसाच्या नजर न देता इकडे तिकडे बघत बोलणं असू शकतं, किंवा एकीकडे मोबाईल चालू आहे, मोबाईलमध्ये लक्ष आहे आणि नुसतं आपण हू हू करतो आहोत ते असू शकतं, किंवा मग जांभया देणं वारंवार हे असू शकतं. तर ह्या सगळ्यातून काय होतं की आपल्याला इंटरेस्ट नाही आहे, समोरच्या माणसाचं म्हणणं आपल्यासाठी तितकंसं महत्त्वाचं आपल्याला नाही आहे किंवा ती आपली प्रायोरिटी नाही आहे आणि आपण आपल्यासाठी ते खूप नगण्य आहे किंवा त्याची काही व्हॅल्यू नाही आहे, किंमत नाही आहे.